आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थसहाय्य मंत्री अजितदादा पवार आणि त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे या दोघांनीही सांगितलं की मदत ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु ते शेतकरी नेमके कोणते आहेत? ते शेतकरी सरसकट नाहीत. ते शेतकरी नेमके कोणते आहेत यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Ajay Rathod. आपल्याला माहीत आहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर देखील पहिला आठवडा धिंगाणा घातला अक्षरशः पावसानं. अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या, सगळ्या पद्धतींचं नुकसान झालं आणि त्याच्यावर सरकारनं तातडीनं उपाययोजना करणं गरजेच्या होत्या. तातडीनं सरकार शेतकऱ्यांच्या सोबत उभं राहणं गरजेचं होतं, परंतु सरकारने शेतकऱ्याचा अंत बघितला हे शंभर टक्के खरं आहे. पण परंतु त्याच्यामध्ये आता दत्तामामा भरणे हे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी मागच म्हटले होते की दिवाळीच्या पूर्वी पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करणार आहोत आणि त्यांच्यानंतर सगळेच मंत्री म्हणायला लागले की आता मुख्यमंत्री मोठी घोषणा करणार आहेत आणि त्यांनी मग बत्तीस हजार रुपये कोटीचं पॅकेज जाहीर केलं. ते बत्तीस हजार कोटीचं पॅकेज फसवा आहे असं शेतकरी नेते बी बी सी मराठी आणि ॲग्रोवन सारख्या चॅनलने या ठिकाणी सांगितले आहे. आणि त्याच्यामध्ये काही जुन्या योजना परत वापरल्या आहेत आणि जुना निधी परत वापरला आहे, आकडा फुगवण्यात आलेला आहे, हे सत्य आहे. आता विषय राहिलेला आहे की आता कुठल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी नुकसान भरपाई मिळणार आहे. जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान जे नुकसान झालं होतं तर त्या संदर्भातली रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आता त्याच्यानंतर पुढची जे मला वाटतं तीन चार हजार कोटी रुपये आहेत, तर म्हणजेच काय, जसे की धाराशिव आहे किंवा जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आली, ज्या ठिकाणी जनावरं दगावले, ज्या ठिकाणी जमिनी खरडून गेल्या आणि काही अतोनात नुकसान झालं, अशाच ठिकाणी सरकार दिवाळीच्या आत पैसे टाकणार आहे, इतरांना टाकणार नाही. अनेकांचं असं म्हणणं होतं की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ह्या ज्या निवडणुका आहेत तर याच्या धर्तीवर सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकेल. परंतु आज उपमुख्यमंत्री अजितदादांनी जी माहिती दिली त्यानुसार त्यांनी सांगितलं आहे की आम्ही निधीची तरतूद केलेली आहे, परंतु जे प्रभावित आहेत म्हणजे जे अतिपुराने संकटित आहेत त्यांनाच आम्ही हा निधी टाकणार आहोत, इतरांना टाकणार नाही. इतरांना दिवाळीनंतर त्याची तरतूद केली जाणार आहे, याची नोंद घ्यावी. अजितदादाचं स्टेटमेंट पहा, जिथे जिथे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तिथले तिथले जिल्हा अधिकाऱ्यांचे रिपोर्ट चेक करायचे, आलेत का रिपोर्ट, आल्या आल्या जी काही तरतूद करायची किंवा जो काही निधी उपलब्ध करायचा तो तयार ठेवलेला आहे. आम्ही ताबडतोब डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे पाठवू असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे. शेतीपीक नुकसान भरपाई मिळणार आहे.
जमिनी खरडून गेल्या, जनावर दगावले, ही निधी सध्या मिळणार नाही. सध्या दिवाळीच्या आत त्या शेतकऱ्यांना शेतीच्या पिकाचीच नुकसान भरपाई मिळणार आहे, इतर मिळणार नाही. हे सध्या चित्र तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.